नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संगीत शारदामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण मंदिराबाहेर कासव का असते आणि त्याचे महत्त्व जाणून घेणार आहोत. कासव हा एक उभयचर प्राणी आहे. कासवाचे आयुष्य दीडशे ते दोनशे वर्षापेक्षा जास्त असते. कासवाला आध्यात्मिकदृष्ट्याही विशेष स्थान आहे. कासवाला श्री विष्णूंकडून तसे वरदान मिळाले आहे. त्यामुळे प्रत्येक मंदिराच्या गाभाऱ्याबाहेर कासव असतो. कासवाला सत्वगुणामुळे ज्ञान प्राप्त झाले आहे. कासव हे श्री विष्णूला शरण आले होते. यामुळे कासवाची मान सदैव वाकलेली असते. अशी मान्यता आहे की त्याचे लक्ष नेहमी देवतांच्या चरणांकडे असते. काही मंदिरामध्ये कासवाची मान वर उचललेली दिसते. मान वर उचलणे म्हणजे कुंडलिनी जागृत होणे. श्री विष्णूंच्या आशीर्वादाने कासवाची कुंडलिनी शक्ती जागृत झाली होती. आध्यात्मिक उन्नतीची इच्छा जागृत होण्यासाठी कासव मंदिरात कायमस्वरूपी असते. कासवाला नमस्कार करूनच मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्याची पद्धत आहे. याचा भावार्थ कासवाच्या अंगी असलेल्या गुणांची जोपासना केल्यावरच ईश्वराचे खरे दर्शन घडते असा आहे. कासव मादी ही आपल्या पिल्लांना कधीच दूध पाजत नसते. तिने आपल्या पिल्लांच्या डोळ्यात वात्सल्य भावनेने पाहिले की पिल्लांचे पोट भरते. त्याप्रमाणे आपण मंदिरात देवाच्या दर्शनाला गेलो असता देवाने आपल्याकडे वात्सल्य भावनेने पाहावे, ज्यामुळे न मागता आपल्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या. या उद्देशाने कासव मंदिरात देवाच्या समोर असते. कासव म्हणजे श्री विष्णूंचा साक्षात कूर्म अवतार. श्री विष्णूंच्या आशीर्वादामुळे प्रत्येक मंदिराच्या गाभाऱ्याबाहेर कासव असते. कासवाला चार पाय, शिर व शेपटी हे अवयव आहेत. तसेच माणसाला चार शत्रू असतात: काम, क्रोध, मोह, माया, लोभ आणि मत्सर. कासव हे नम्रतेने नतमस्तक होते, त्याप्रमाणे भक्तानेही नम्रतेने नतमस्तक व्हावे. श्रीसागर समुद्राच्या वेळी विष्णूने कूर्म अवतारात मदार पर्वताला आधार दिला. अशा प्रकारे वासुकी नावाच्या सर्पाच्या मदतीने देवांनी आणि असुरांनी समुद्रमंथन करून चौदा रत्ने मिळवले. कासव हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. भारतात मंदिरामध्ये देवतेपुढे असलेले कासव महत्त्वाचे मानले जाते. आजकाल आपण पाहतो, घरातील मंदिरांमध्ये आपण कासव ठेवतो. कोणी पाण्यात ठेवते तर कोणी तांदळामध्ये, पण कासव घरामध्ये ठेवणे खूप शुभ समजले जाते. कासव घरामध्ये ठेवल्याने लक्ष्मीच्या आशीर्वादासह सुख, समृद्धी आणि वैभव येते. तर कशी वाटली ही माहिती नक्की कमेंट करून सांगा.